नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी राज्य शासन सदैव कटिबद्ध, उदय सामंत. परभणी, दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. शेतकरी हा समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो अन्नदाता आहे. त्यांना काही कमी पडू दिले जाणार नाही. बळीराजाच्या उन्नतीसाठी शास शासन सदैव कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले. तर परभणी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. कृषी विभाग संजीवनी मित्रमंडळातर्फे जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, विशाल कदम, आनंद भरोसे आदी उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीस चंद्रकांत वरपुडकर, भूषण रेंगे, विजय कोल्हे, अशोक देशमाने, शिवाजी खटिंग यांना प्रदान केला. स्वयंसहायता बचत गटाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल शीला देशमुख यांचा सत्कार केला. हे कृषी प्रदर्शन अठरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अशा कारणामुळे ते राहिलेलं आहे साहेब. मला वाटतं राजेशदादा आता त्यांच्या भाषणामध्ये सांगतालच, पण आम्हाला या ठिकाणी परभणीमध्ये एक जर योजना आहेत आपण या ठिकाणी दिला तर आम्हाला बरं होऊन जाईल, जे की आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या ठिकाणी आम्हाला परभणीच्या बाहेर जायची आवश्यकता पडणार नाहीये. आम्हाला निवडणुकीमध्ये साहेब कांतराव काका असताल आणि आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे आमच्या वरपुडकर साहेबाचे बंधू, त्यांची शेती साहेब, त्यांची शेती एवढी चांगली आहे, जगामधला कुठं जरी पिकणारा आंबा असेल आम्ही काम करतो. आणि मला एवढंच सांगायचं की आमच्या ज्या मागण्या आहेत आपण ते मान्य करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फळबागेतील जपानी वाण मियावाकी या जाती म्हणून हे आभार प्रदर्शन यासाठी आदरणीय श्री दौलत चव्हाण, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी परभणी यांना मी विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
धन्यवाद मॅडम. या कार्यक्रमासाठी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सव उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचं कृषी विभाग.
संजीवनी परिवारातले आबा यांच्या स्मरणार्थ आम्ही या ठिकाणी संजीवनी कृषी महोत्सव आम्ही घेत राहतो.
संजीवनी कृषी महोत्सवाच्या मागचा एक उद्देश असा आहे की जे भरोसे साहेबांनी जे काम केलेलं आहे, आबांनी जे काम केलेलं आहे, ते काम म्हणजे ग्रामीण भागातील जनतेसाठी केलेलं आहे, ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे, ग्रामीण भागातील आपले जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांच्या मुलांसाठी संजीवनी एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जवळपास इथं पस्तीस शाळा कॉलेजेस या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. आणि त्यासोबतच भूविकास बँक असेल, त्यासोबतच जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, अशा सर्व या ठिकाणी माध्यमातून शेतकऱ्यांच्याच कामासाठी या ठिकाणी त्यांनी स्वतःचं जीवन अर्पित केलेलं आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे, तर आम्ही या ठिकाणी संजीवनी परिवार असेल, आमचा भरोसे परिवार असेल, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संजीवनी महोत्सव जे की आज पाहिलं की जगामध्ये आणि भारतामध्ये विविध ठिकाणी जे शेतीचे या ठिकाणी प्रात्यक्षिक आपल्याला परभणीमध्ये पाहता येतील आणि त्याचं ज्ञान आपल्या शेतकऱ्यांना होईल, या अनुषंगाचं या ठिकाणचं हे कृषी महोत्सव आम्ही सातत्यानं या ठिकाणी करत आलेलो आहे. या कृषी महोत्सवामध्ये आम्ही पहिले एकशे वीस स्टॉलपासून सुरुवात झाली साहेब. त्याच्यानंतर जी सुरुवात होत होत आज आम्ही दोनशे स्टॉलची व्यवस्था केलेली होती, पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला अडीचशे दोनशे चाळीस स्टॉल आम्हाला या ठिकाणी पुन्हा निर्माण करावं लागले. कारण हे परभणीचं जे कृषी महोत्सव आहे, संजीवनी कृषी महोत्सव, या संजीवनी कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बरेचसे महोत्सव या ठिकाणी होतात. कृषी महोत्सव तुमचं बारामतीचा असाल, नागपूरचा असेल, त्यासोबतच नाशिकचा असेल, पण तिथं साहेब मी सांगतो तिथं फीस घेतलेली जाते, पण हे इथलं आमचं ना विनामूल्य आम्ही करतो साहेब. आम्ही आजपर्यंत सरकारच्या योजनेचा कधी फायदा सुद्धा घेतलेला नाही, पण आज या ठिकाणी सांगतो की हे चार वर्ष आमच्या हे कृषी महोत्सवाचे पाहून आमच्या कृषी अधीक्षकांनी सांगितलं, जिल्हा कृषी अधीक्षकांनी, ते म्हणले पीपीपीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी कार्यक्रम घेऊ. कारण जे सरकारच्या माध्यमातून आम्हाला जिल्हा जिल्ह्यामध्ये जे करायचे असतात कृषी महोत्सव ते अपुऱ्या याच्यामुळे होत नाही, तर तुमच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी करूया म्हणून मी कृषी विभागाचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज आपण साहेब आताच आमच्या सरांनी सांगितलं की आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भरीव अशी उद्योगधंद्याच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यासोबतच देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले अजितदादा यांच्या मार्फत आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशी भरीव अशी औद्योगिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आपल्या बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जे भरीव या ठिकाणी निधी आणलेला आहे, या ठिकाणी उद्योग आणलेले आहेत, खरोखरच मी आपला आभार व्यक्त करतो.
इकडून घेणार आहे असं.
आणि आज या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून सांगतो साहेब, आम्ही ज्यावेळेस पहिली मागणी केली देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पहिलं उद्घाटन त्यांनी केलं आणि त्यांना ज्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्हाला या ठिकाणी जे पूर्णेचे पूर्णा नदीवरील जे बंधारे आहेत ते बऱ्याच वर्षापासून माननीय विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हापासून जे प्रलंबित असणारे जे बंधारे आहेत त्या या मंचावरून आम्ही मागणी केली आणि निश्चित या ठिकाणी मागच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी विभागीय मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्या माध्यमातून या ठिकाणी दोन बंधारे मंजूर केलेले आहेत. खरोखरच मी आपल्या सरकारचा आभार व्यक्त करतो आणि या आज आपण या ठिकाणी आलात आणि आम्ही आमंत्रित केलं. आम्ही आमचा त्याच्या मागचा एक स्वार्थ आहे साहेब. आमच्या या ठिकाणी सर्व आमच्या इथं चांगले शिकलेले विद्यार्थी आहेत, चांगल्या चांगल्या डिग्र्या घेतलेले विद्यार्थी आहेत, त्यासोबतच या ठिकाणी उद्योगधंद्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी या परभणीमध्ये अनुकूल आहेत आणि त्या बेसवर आम्हाला या ठिकाणी ॲग्रो बेस इंडस्ट्री जर आपण पाहिलं की पुण्याला जर का बघितलं तर I T park आहे साहेब, पण परभणीमध्ये या ठिकाणी आम्हाला उद्योगधंद्याच्या माध्यमातून एक चांगली एक एम I D C जे की ॲग्रो बेस इंडस्ट्रीज असली पाहिजे, अशा अनुषंगाचं या ठिकाणी आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत साहेब.
आनंदरावनी जी अपेक्षा प्रास्ताविकामध्ये व्यक्त केलेली की आम्हाला फार मोठ्या शेती निगडीत उद्योगधंद्याची आवश्यकता या ठिकाणी परभणी जिल्ह्याला आहे, तर ती आपण तुमच्या माध्यमातून पूर्ण करावी. कारण इथं आमच्या परभणी जिल्ह्यातला इतका मोठा शेतकरी आपण आता प्रत्येक स्टॉलला भेट दिलेली आहे. आपण पाहिले की इथला शेतकरी जो माल उत्पादित करतो तो बाहेर देशामध्ये निर्यात करतो. पण माझी आपल्याला विनंती असा, आत्ताच आपण दावोसला जाऊन आलेला आहात, फार मोठी गुंतवणूक आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आज परभणीला सुद्धा तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे साहेब, जसं आनंदरावनं सांगितलं की मायग्रेशन फार मोठ्या प्रमाणामधून परभणीतनं पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. हे मायग्रेशन जर थांबवायचं असेल तर त्याचा वाटा आपण त्या ठिकाणी उचलावा, परभणीकरांचं पुण्य त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी घ्यावं अशी विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि आमचे जे काही एम I D सीचे रखडलेले प्रश्न आहेत ते प्रश्नामध्ये आपण त्या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं आणि एखादा उद्योग या परभणी शहरासाठी, परभणी जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी आपण कृषी निगडीत असेल किंवा दुसरा एखादा उद्योग या ठिकाणी आपण आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं, आमचं मायग्रेशन थांबवावं. आणि जी काही इथून एक पंधरा किलोमीटर दोन हजार आठ ला प्रस्तावित केलेली एम I D C आहे, ती एम I D C काही शेतकऱ्यांना मोबदला कमी प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या विरोधामुळे थांबलेली आहे. माझी विनंती आहे साहेब, आजच्या भावानुसार आज जे काही रेडी रेकनर असेल किंवा जे काही भाव असेल शासनानं ठरवून दिलेला तो शासनाचा दर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं द्यावं आणि ती एम I D C प्रस्तावित असलेली एम I D C त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्तावित केलेली एम I D C आपण विकसित करावी आणि आमच्या या परभणी जिल्ह्यातल्या सर्व तरुण असतील, शेतकरी असतील, शेताशी निगडीत असलेले आमचे सर्व व्यापारी असतील, यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला निर्माण करून द्यावं. ती प्रस्तावित असलेली एम I D सीला चालना मिळवून द्यावी, अशा पद्धतीची नम्र विनंती आज मी माझ्या वतीने या ठिकाणी करतोय. परभणी जिल्ह्यातलं जे काही आम्ही सांगणार आहोत, आम्हाला आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु आम्हाला परभणीसाठी जे काही सांगायचं आहे साहेब, हे आत्मनिर्भर परभणीमध्ये आम्ही या ठिकाणी आनंदरावनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. आणि याच्या मागे फार मोठं साहेब महत्वाचा विषय आहे की परभणी आम्हाला जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अनेक लोक या ठिकाणी येतात, जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आम्हाला हिनवल्यासारखं बोलतात. आमची विनंती आहे, आम्हाला खऱ्या अर्थानं हे जर आनंदरावनी या ठिकाणी लिहिलेलं आहे, हे खऱ्या अर्थानं जर सत्यात उतरायचं असेल तर आपण त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी परभणीवासियांसाठी जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आता आम्हाला म्हणायचं नाही साहेब, पण आता आम्हाला हे प्रत्यक्षात उतरायचं आहे. हे ब्रीदवाक्य या ठिकाणी आनंदरावनी दिलेले आहे, हे आपण सोबत घेऊन जावं. चॉपरमध्ये एक एक ओळ या ठिकाणी वाचावी, त्याच्यातला परभणीतला सर्व जे काही कृषी निगडीत असेल, उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असेल आणि परभणीचा सर्व इतिहास थोडक्यामध्ये या ठिकाणी लिहिलेला आहे, आपण तो वाचावा. आणि निश्चित आमच्या परभणी परभणीकरांसाठी ही जे संजीवनी महोत्सव आहे तर निश्चित तुमच्या माध्यमातून ही संजीवनी आम्हाला या ठिकाणी निर्माण करून द्यावी, एवढीच नम्र विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण या महाराष्ट्रातले
आणलं आणि त्यांनी माझी टेस्ट घेतली की बघूया याला ट्रॅक्टर चालवता येतो की नाही बघूया, हा उद्योग विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा मराठी भाषेचा विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा जरा शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर चालवतो काय बघूया. पण मी आनंदजी सायकल पासून तुम्ही माझ्या हातामध्ये आज जर ट्रक दिला तर तो ट्रक घेऊन सुद्धा मुंबईला जाऊ शकतो,
असंच उभं टाका, जाऊ नका ना, सरकू नका तिथून. काढा ना प्रॉपर म्हणायला.
कारण मी देखील एका सर्वसामान्य कुटुंबातनं लहानाचा मोठा झालेलो आहे. माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायतीचं सदस्य नाही, माझ्या घरामध्ये कोणी सोसायटीचं साधं सदस्य नाही. असं असताना तुमच्यासारखं काम करत करत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत करत पाच वेळा आमदार झालो आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळं दुसऱ्यांदा उद्योगमंत्री झालो. आणि या उद्योगमंत्री पदाचा उपयोग जर तुमच्या मतदारसंघाला होणार असेल तर तुमच्या उन्नतीसाठी होणार असेल, जनतेच्या उन्नतीसाठी होणार असेल तर मी कधीही या परभणीसाठी तुमच्या सगळ्यांसमवेत बैठक लावायला तयार आहे.
हलू नका ना यार. हो ना,
आणि माझी बैठक ही नुसती आश्वासन देण्यासाठी नसते. मी ज्यावेळी या परभणीच्या संदर्भामध्ये बैठक लावीन त्याच्या पुढच्या काही दिवसामध्ये परभणीवासियांना आवश्यक असलेले सगळे प्रश्न माझ्या विभागाचे संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो असतो. आणि शेवटी आम्ही समाजाचं देणं लागतो, आम्ही मतदारांचं देणं लागतो, ज्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचं देखील आम्ही देणं लागतो आणि जे आमच्यावर नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करून आमच्या सोबत घेण्यासाठी आम्हाला त्यांना देखील समाधानी केलं पाहिजे.
ते आहे बघा ना, ते आहे.
या दृष्टिकोनातनं, या भावनेतनं काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आज खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये देखील कार्यक्रम आहेत.
घेऊन देतो.
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेब उद्या माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत.
गाडी खाली होती ना हो, रागरवाल नव्हताच. तिथे ती छाती खुली नाही.
पण त्यांनी देखील मला सांगितलं की तुझ्या काही नियोजनामध्ये पाठीपुढं रत्नागिरीला झालं तरी चालेल, पण तुला आज आनंद भरोसेंच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे आणि त्यांना शासन त्यांच्या सोबत आहे हे आश्वासन देऊन आलं पाहिजे.
मी येऊच लागलो ना इकडं.
मी आम्ही मी असेल ते असतील, आम्ही ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली राजेशजी आम्ही काम करतो, एक संवेदनशील नेता, एक भावनाप्रधान नेता, ज्या नेत्यानं या महाराष्ट्राच्या स्तरावर या भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देशात सगळ्यात चांगल्या पद्धतीने राबवली, ते आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद देखील त्या संजीवनी संमेलनाला आहे.
आता सारखं म्हणा ना कोणाला. सगळे उभं टाकले का आता? आता कोणाला सारखं नाही सगळं.
महिला भगिनींच्या मनामध्ये एक शंका काही लोक निर्माण करून देतात की आता ही योजना चालणार आहे की नाही, हे पंधराशे रुपये आम्हाला मिळणार आहेत की नाही. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा एक सहकारी म्हणून काम करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्योगमंत्री म्हणून काम करतो. मी शासनाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत सूर्य सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे कोणी थांबवणार नाही, हे शासनाच्या वतीनं आम्ही तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण आपण देखील समजून घेतलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ही योजना ज्यावेळी आपल्याला दिली त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही योजना दिली. त्याच्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागली म्हणून अनावधानानं काही अर्ज ह्याच्यामध्ये जर नियमात बसणारे नसतील तर ते आपल्याला बाजूला करावे लागतील, परंतु त्याचा परिणाम कुठच्याही सर्वसामान्य महिला भगिनीच्या घरावर होणार नाही, तिच्या खात्यावर होणार नाही किंवा तिच्या बँकेतल्या पैशावर होणार नाही.
घेत नाही. नाही नाही.
परंतु आमचे विरोधक या महिला माझ्या शेतकरी महिला भगिनींना काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात, ही योजना बंद होणार आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण ही योजना बंद करायची नाही हा शासन म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे.
अरे बरंच काही व्हिडिओ.
कारण शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी असलेली योजना आहे, माझ्या शेतकरी महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कृषी संमेलनामध्ये आम्ही जातो त्यावेळी आम्ही ठामपणाने महिला भगिनींना विश्वास दिला पाहिजे की तुमच्यासाठी सुरू केलेली योजना ही आम्ही बंद करणार नाही, तुम्हाला त्याची चिंता असता कामा नये. आणि म्हणून मला आनंदजी आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. आपण सांगितले की एम I D C पाहिजे, पुढच्या पंधरा दिवसात तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन नक्की एम I D सीच्या बाबतीमध्ये माझ्या मंत्रालयाच्या पातळीवर बैठक लावली जाईल. अजून परभणीच्या निमित्तानं अजून तुम्हाला जे काय पाहिजे ते देखील उद्योग विभागामार्फत माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की देईल, कारण आपल्याला लोकांचं हित बघायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे, आपल्याला बेरोजगारी दूर करायची आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की पाच लाखाची गुंतवणूक आम्ही आणली आणि बत्तीस कोटीचे एमओयू केले. याच्यावर मी काय बोललोच नाही तर उद्या पत्रकार परिषद मुंबईमध्ये होईल.
आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले, आम्ही बत्तीस लाख कोटीचे एमओयू केले नाही, आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले. आणि ही गुंतवणूक आम्ही पुढच्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या पंधरा लाख युवक युवतींना रोजगार देण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जरी परभणीचं नाव नसलं तरी या परभणीच्या भागामध्ये चांगला कुठला तरी उद्योग येण्यासाठी मी आत्ताच आनंदी मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं, जसा हा भाग सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे तसा हा भाग कापसासाठी देखील प्रसिद्ध आहे. मी आताच मगाशी तुम्हाला गाडीत जसं सांगितलं की मला आजपर्यंत असं वाटत होतं की या कापसाचा जो उपयोग आहे हा फक्त कपडे बनवण्यासाठी केला जातो, पण परवा मी आणि मुख्यमंत्री एका डिफेन्सच्या कार्यक्रमामध्ये होतो, संरक्षणाच्या कार्यक्रमामध्ये होतो, तिथे आम्हाला असं कळलं की एक लाख टन कापूस हा डिफेन्ससाठी लागणार आहे. मी त्या लोकांशी आता बोललो, त्यांनी सांगितलं की आम्हाला जर जागा देण्याची भूमिका परभणीमध्ये कोण घेत असेल तर आम्ही हमी भावापेक्षा देखील जास्त पैसे देऊन सगळा कापूस आम्ही खरेदी करू. हे अभिवचन आत्ताच मला संरक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या काही मंडळींनी सांगितलं. या परिसरामधला सोयाबीनचा प्रश्न देखील मोठा खरेदीचा आहे. मी आत्ताच आनंदजींशी बोललो, राजेशजींशी बोललो. तुमची जी काय भूमिका आहे हा तुमचा मध्यस्थी म्हणून मी उद्याच्या उद्या किंवा आज संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री मोदयांबरोबर, शिंदे साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर बोलेन आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही ही नक्की खबरदारी शासन म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला ग्वाही देतो. परंतु आजचं हे कृषी प्रदर्शन जे आहे या कृषी प्रदर्शनातनं आपण नवीन नवीन उपक्रम सुरू केले पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकून घेतल्या पाहिजे. आत्ताच मला आनंदजी सांगत होते की मागच्या वर्षीच्या कृषी संमेलनामध्ये सहा कोटीची उलाढाल झाली, त्यावेळी तुमच्याकडे दीडशे स्टॉल होते, यावेळी दोनशे चाळीस आहेत. मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त उलाढाल उलाढाल या वर्षी तुमच्या कृषी संमेलनामधनं होणार आहे.
आपा राजू भाऊ, राजू भाऊ.
परंतु हे सगळं करत असताना मला अजून एक या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे.
आपा, ए आपा, आपा, ए आपा, आपा, ए आपा, खुर्ची घ्या ना खुर्ची.
हे जे प्रदर्शन आहे हे मगाशी राजेशजींनी सांगितलं की आबांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांची आठवण नुसती घरापुरती न राहता त्यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाचं भान हे जनतेला आणि शेतकऱ्यांना कायमस्वरूपी राहिलं पाहिजे म्हणून आनंदजींच्या माध्यमातून हे संजीवनी कृषी संमेलन साजरं होतं. पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी याचा फायदा घेत असताना आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे. आताच वरपुडकर साहेबांचं नाव घेऊन आम्हाला आनंदजी सांगत होते की तुमच्याकडे दोन लाख रुपये डझन असलेला आंबा तुमच्याकडे मिळतो. मी असं करतो, आम्ही हापूस आंब्यामध्ये काम करतो, माझ्याकडचे एक डझन तुमच्याकडे पाठवून देतो, तुमच्याकडचे एक डझन माझ्याकडे पाठवून द्या.
नाही, विनोदाचा भाग सोडा, पण आजपर्यंत रत्नागिरीतला किंवा किंवा देवगडचा हापूस आंबा यालाच जास्त मार्केट असतं, यालाच जास्त रेट असतो असं मला माहिती होतं. नक्की ते आहेच, परंतु दोन लाख डझनचा आंबा देखील महाराष्ट्रात पिकवणारे शेतकरी आहे हे तुम्हाला बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजलं. याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा कृषीप्रधान प्रदेश आहे आणि या कृषीप्रधान प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या जीवावर आम्हाला दोन वेळचं जेवण मिळतंय याचं भान देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठीचे उपक्रम हे पाच वर्ष नाही आनंदजी, पन्नास वर्ष आणि वर्षानुवर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष असे चालू राहिले पाहिजेत, कारण शेतकरी हा आपला सगळ्यांचा कणा आहे. बळीराजामुळे आम्ही चांगलं जगू शकतो ही भावना महायुतीच्या सरकारमध्ये नक्कीच आहे आणि म्हणून बळीराजाला काही कमी पडणार नाही ही भूमिका सरकार म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत. त्याच्यामध्ये कुठेही हात आम्ही आखडता ठेवणार नाही हे देखील मंत्रिमंडळाच्या निमित्तानं मी इथं आपल्याला सांगतो. परंतु शेवटी या उपक्रमामध्ये नक्की काय सामावलेलं आहे, मी आता एक, एक दोन चार स्टॉलला महत्वपूर्ण ज्या भेट दिल्या त्यांनी मला सांगितलं की हळद वसमतला आमचे सहकारी हेमंत पाटील साहेबांच्या आग्रहामुळं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हळद संशोधन केंद्र जाहीर झालं. या हळद संशोधन केंद्रामुळं फार मोठी हळदीवरची क्रांती आणि रिसर्च या संपूर्ण परिसरामध्ये होणार आहे. मी परवा सांगलीमध्ये गेलो होतो. सांगलीला मला असं सांगण्यात आलं की वसमत नंतर सगळ्यात जास्त जर उत्पादन कुठं होत असेल महाराष्ट्रामध्ये हळदीचं तर ते सांगलीला होतं. एखाद्या राज्यकर्त्याची इच्छा जर सकारात्मक काम करायची असेल तर काय परिणाम होतात त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. मी तिथनं हेमंत पाटील साहेबांना फोन लावला, हेमंतरावांना म्हटलं की तुम्ही एक नंबरला आहात पण हळद उत्पादनामध्ये सांगली दोन नंबरला आहे. त्यांनी कुठचाही विचार न करता तुमच्या या हळद संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीला काढण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ आम्ही शेतकऱ्यांचं समर्थन करतो, शेतकऱ्यांच्या मागं ताठपणानं उभे राहतो आणि त्यांच्या मागं नुसतं उभं राहत असताना त्यांना मानसिक आधार आम्ही देत नाही, तर त्यांच्या संपूर्ण दिनचर्येमध्ये त्यांनी चार पैसे जास्त मिळवावेत, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आज ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. तुमचे सत्कार झाले त्याच्यामुळे सत्काराची उंची वाढलेली आहे. मला आताच आनंदजी सांगत होते की ताईंचा सत्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील केला. म्हणजे माझ्या महाराष्ट्रातली महिला भगिनी देशाच्या पातळीवर काय काम करू शकते याची दखल साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. याचा अर्थ माझी भगिनी शेतीमध्ये देखील आधुनिक तंत्रज्ञान आणते हे तिनं फक्त आपल्या देशाला दाखवलं नाही तर अख्ख्या जगाला दाखवलं. म्हणून ताई तुमचं देखील पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या आमच्या भगिनीचा आदर्श सगळ्या महिला भगिनींनी घेऊन या आधुनिक शेतीमध्ये त्यांनी देखील पुढे यावं ही देखील शासनाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आजचा हा कार्यक्रम खरोखरच नजर लागण्यासारखा आहे. अतिशय मोठा कार्यक्रम आहे, अतिशय चांगला कार्यक्रम आहे. पुढच्या पाच वर्षानंतर गडबड न करता आनंदजी आमच्यासोबत विधानसभेमध्ये कसे येतील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद द्या. कारण आमदार नसताना आमदारापेक्षा चांगलं काम शेतकऱ्यांसाठी जर महाराष्ट्रात कोण करत असेल तर ते आनंद भरोसे करतात, यावर माझा आता भरोसा आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. कारण शेवटी मी बघितलंय, विधानसभेच्या निवडणुका काय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काय, या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर पुढे आता काहीच करायचं नाही अशा पद्धतीची भावना काही लोकांची असते.
फोटो फोटो काढायला खुर्ची पाहिजे, मी आणलेली आहे तिकडून.
पण आनंदजींनी सातत्यानं पराभव झाल्यानंतर देखील मी माझ्या मतदारांचा, शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम केलंय आणि म्हणून कोण मानो न मानो माझ्यासाठी आनंद भरोसे तुम्हीच आमदार आहात आणि शिंदे साहेबांसाठी ते देखील आमदार आहेत.
तुम्ही बसा, पुन्हा नंतर माझं काढणं झाल्यावर.
कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा पाठवल्या आहेत. श्रीकांत शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. पण हा महोत्सव, हे संमेलन आनंदजी एवढं मोठं करा की देशानं याची दखल घेतली पाहिजे, देशानं परभणीची दखल घेतली पाहिजे आणि असं म्हटलं पाहिजे जगात परभणी आणि त्यानंतर जर्मनी. राजेशजी, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे ना. शेवटी देशाच्या पातळीवर तुम्ही चांगलं काम करायचा जर निर्णय घेतला, तुम्ही चांगले उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला तर त्या उपक्रमामुळे देखील त्या गावाचं, त्या तालुक्याचं, त्या जिल्ह्याचं नाव मोठं होत असतं. आणि म्हणून कृषी महोत्सव एवढा मोठा करा, कृषी संमेलन एवढं मोठं करा की जगाच्या पातळीवर आनंदी तुमची दखल घेतली गेली पाहिजे.
काय
बॅग फेकून देऊ नका.
आज मी या कृषी संमेलनामध्ये अनेक स्टॉलना भेटी दिल्या.
आयला.
सर का थोडं.
आनंदजी एवढी हुशार आपण काढावी की जसं मी सांगितलं या संमेलनाचं नाव जगभरामध्ये झालं पाहिजे, तसं तुमचं नाव देखील कलाकार म्हणून जगभरामध्ये झालं पाहिजे. या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्री.
हा सर. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण संजीवनी कृषी प्रदर्शनात आलेलो आहोत. या ठिकाणी आज चौदा फेब्रुवारीपासून हे कृषी प्रदर्शन सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे प्राणी या ठिकाणी पशु प्राणी या ठिकाणी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. तर आपल्यासोबत एक परभणीतील मानव सुतारे यांचा घोडा या ठिकाणी प्रदर्शनात आणलेला आहे. तो मारवाडी घोडा आहे आणि अ, फार म्हणजे ते पळण्यासाठी, रनिंगसाठी, अ, जे मिलिटरीमध्ये जे अ, याच्यामध्ये उपयोगी येत असतात, असा हा मारवाडी घोडा आपल्या सोबत अ, आहे आणि त्यांचे या घोड्याचे जे मालक आहेत ते सुद्धा सोबत आहेत, मानव सुतारे.
नसलचा आहे सांग मानव. सौंदर्यामध्ये.
काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेणार. काय?
हे मारवाड नसलचा आहे.
हां,
हा लाईन का बच्चा आहे,
इधर.
लाईनचा बच्चा आहे.
हां,
हे अं, नागचा पोता आहे, अब्दालीचा बच्चा आहे.
अच्छा.
काय हा, काय नेमकं काय म्हणजे कशामध्ये याचं प्रावीण्य आहे काय?
रेड लाईनचा आहे. हे म- रेसमध्ये बी चालतो आणि लागवणीसाठी बी चालतो.
हां, किती हाईट असते याची?
याची आता चौसष्ट प्लस आहे ते.
हां, अं, दररोज आपण याचं कसं संगोपन करता, काय नेमकं कुठं कुठं प्रदर्शनात नेलेलं आहे? हां, खाद्य सांगा.
खाद्य दूध, अंडे,
हां,
मागे बसलेल्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण थोडं समोरच्या खुर्च्यावरती येऊन बसावं.
गूळ, तूप, रान लागते, चना लागते, मूग.
त्याच पद्धतीने महिला मंडळीला सुद्धा विनंती आहे, समोरच्या खुर्च्यावर येऊन बसावं.
कुठून आपल्याला हा याची जवळपास आपण हे प्रदर्शनामध्ये ठेवलेलं आहे, किती याची किती लाखापर्यंत प्राइस आहे?
अवघ्या दोन मिनिटात आपला परिसंवादाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
आता याची फायनल आपण सांगतो पंचवीस लाख रुपये.
हा,
पंचवीस लाख रुपये सांगतो त्याचे.
कृषी विभाग, आत्मा व संजीवनी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कृषी संजीवनी महोत्सव दिनांक चौदा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात आलेला आहे.
मारवाडी हा घोडा प्रदर्शनात ठेवण्यात आलेला आहे आणि जवळपास तीस ते पंचवीस लाखापर्यंत या मारवाड्या घोड्याची किंमत अ, लावलेली आहे. Parbhani news रिपोर्टर दिलीप बनकर, परभणी.
सकाळच्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.